आपल्या नेत्यासोबत सावलीसारखा राहणारा, प्रति पालकमंत्रीच्या आविर्भावात वावरणारा, अधूनमधून समाजसेवेची झूल पांघरणारा, पण त्या आड लपून गुन्हेगारी कारवाया करणारा Valmik Karad तुरुंगात गेल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे अडचणीत आलेत. वाल्मिकवर केवळ खंडणीचेच आरोप नाहीयेत, तर सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातही त्याच्या सहभागाचे संशय आहेत. गेली 10 ते 15 वर्ष हा कराड धनंजय मुंडेंसोबत वावरतोय, त्यांचं ऑफिस सांभाळतोय, अनेक व्यवसायात त्यांची पार्टनरशिप आहे. त्या वाल्मिकचे काळे धंदे धनंजय मुंडेंना माहिती नसतील हे कुणालाही पटणार नाही. म्हणूनच पार्टनर इन क्राईमनं नैतिक जबाबदारी स्वीकारून मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी जोर धरतीये. मात्र आपल्या नैतिकतेनुसार आपण निर्दोषच आहोत अशी टिमकी वाजवून मंत्रिपद टिकवण्याचे मुंडे यांचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र पाणी डोक्यावरून जाऊ लागलंय. एका पाठोपाठ एक अनेक घोटाळेही समोर येऊ लागल्यानं मुंडेंचा बचाव करणं अजित पवारांनाही आता फार काळ शक्य होणार नाही हे लक्षात आल्यावर मुंडे यांनी राजसत्ता राखण्यासाठी थेट धर्मसत्तेचा आधार घेतलाय. लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र भगवान गडावर जाऊन मुंडेंनी तेथील महंत नामदेव शास्त्री यांचा भक्कम पाठिंबा मिळवलाय. मात्र त्यामुळे मुंडेंचं मंत्रिपद वाचणार नसलं तरी महंत मात्र बदनाम झालेत. धनंजय मुंडेंसारख्या राजकारण्याची पाठराखण केल्याची महंतांची कृती समाजाला पटलेली नाही. पण महंतांनी ही भूमिका घेण्यामागचं काय असावं कारण जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. धनंजय मुंडेंच्या समर्थकांचे अनेक कारनामे समोर आल्यामुळे अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Beed चं पालकमंत्रीपद मुंडेंना देण्यास नकार दिला. एकट्या धनंजय मुंडेंनाच नव्हे तर पंकजा मुंडेंनाही देण्यास नकार दिला. कारण भावाला झाकून बहिणीला जबाबदारी दिली तरीही कारभार पुन्हा मुंडेच करणार आणि पुन्हा Beed ची बदनामी होणार याची बहुधा त्यांना खात्री असावी. सरपंच हत्या प्रकरणाच्या निमित्तानं Beed मधील जी गुंडगिरी Beed च्याच सर्वपक्षीय आमदारांची उजेडात आणली आहे, त्यामुळे पुन्हा मुंडेंच्या हाती Beed चा कारभार देणं योग्य नसल्याची अजित पवारांनाही खात्री पटली. म्हणूनच या बहुचर्चित जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्यांनी स्वतःकडे घेतलंय. आता अजितदादा आपलेच नेते आहेत, नाव त्यांचं पण कारभार मात्र आपलाच असेल या आविर्भावात धनंजय मुंडे होते. पण दादांच्या कामाची स्टाईलच वेगळी असते. धनंजय मुंडेंचा हा भ्रम त्यांनी पहिल्याच दौऱ्यात दूर सारला. डीपीसी बैठकीच्या निमित्तानं Beed मध्ये प्रथमच आलेल्या अजित पवारांनी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन धनंजय मुंडेंसमोर या सर्वांची कान उघडणी केली. कालपर्यंत तुमच्या चुकांवर पांघरून घालून आता माझेच पांघरून फाटलंय, यापुढे चुकीचे वागणाऱ्यांची गय करणार नाही असा दम अजित पवारांनी समोर बसलेल्या पदाधिकाऱ्यांना भरला असला तरी त्यांचा सर्व रोख शेजारीच उभ्या धनंजय मुंडे यांच्याकडे होता हे लपून राहिलेलं नाही.
आता बीडमधील राष्ट्रवादीचे सर्वच पदाधिकारी गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत का, तर याचं उत्तर नाही असंच येईल. पण सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात अटक झालेल्या आरोपींपैकी एक विष्णू चाटे हा राष्ट्रवादीचा केज तालुकाध्यक्ष होता. 2 कोटींच्या खंडणी प्रकरणात अटक झालेला Valmik Karad हा राष्ट्रवादीचा पदाधिकारी होता. त्याच्याकडे राष्ट्रवादीनं लाडकी बहीण योजनेचं समन्वयक पद दिलं होतं, हे विसरून कसं चालेल? आरोपींमध्ये राष्ट्रवादीचे जे पदाधिकारी आढळले ते मंत्री धनंजय मुंडेंचे समर्थक निघाले. त्यामुळे केवळ धनंजय मुंडेंचीच बदनामी झाली नाही, तर अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्षही बदनाम झाला. म्हणूनच यापुढे बीडमध्ये अशी दादागिरी, दबंगगिरी सहन करणार नाही हे अजित पवारांनी सुनावलंय. इतकंच नव्हे तर धनंजय मुंडे पालकमंत्री असतानाच्या 2 वर्षाच्या काळात Beed जिल्ह्यात झालेल्या 800 कोटींच्या कामाची चौकशीही अजितदादांनी लावली आहे. अजित पवारांच्या या आक्रमक भूमिकेमुळे धनंजय मुंडेंची पायाखालची वाळू सरकली. आता आपल्या राजकीय करिअरची राख होते की काय अशी शंका त्यांना वाटू लागली आहे. अजित पवारांचाही नाईलाज झालाय, कारण मुंडेंवर आता केवळ राजकीय आरोप होण्यापुरते मर्यादित राहिलेले नाही, तर केतन तिरोडकर, अंजली दमानिया यांनी वेगवेगळ्या घोटाळ्याचे पुरावे समोर आणून थेट न्यायालयीन लढाईची तयारी दर्शवली आहे. पीक विमा घोटाळा, ऑफिस ऑफ प्रॉफिट यासारखी मुंडेंची प्रकरणंही बाहेर आली आहेत. या सर्व प्रकरणामुळे महायुती सरकारची बदनामी होतीये. त्यामुळे नूतन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही अस्वस्थ आहेत. धनंजय त्यांचेही निकटवर्तीय असले तरी आता त्यांना अभय देता येणार नाही अशी भूमिका घेत फडणवीस यांनी अजित पवारांकडे निर्णय सोपवलाय. उद्या कोर्टानं आदेश दिल्यास आणखी नामुष्की होईल, त्याआधी धनंजय यांनी मंत्रिपद स्वतःहून सोडावं अशी अजितदादांचीही भूमिका आहे. पण धनंजय मात्र मंत्रिपद सोडण्यास तयार नाहीयेत. चोहो बाजूनं कोंडी होत असताना अखेर त्यांनी अखेरचा हुकुमी एक्का बाहेर काढलाय. बीडमधील अजित पवारांचा दौरा संपताच धनंजय मुंडे यांनी रातोरात भगवान गड गाठला. तिथं मुक्काम करून महंत नामदेव शास्त्री यांच्याशी मनमोकळा संवाद केलाय. आपल्याला कसं टार्गेट केलं जात आहे ही व्यथा मांडली आहे. महंत नामदेव शास्त्री हे संत माणूस, एका भक्ताच्या भावनांमुळे त्यांचं मन हेलावलं व संपूर्ण गड तुमच्या पाठीशी आहे अशी घोषणा करून ते मोकळे झाले. यामागचं राजकारण कदाचित महंतांना माहित नव्हतं. संपूर्ण भगवान गड भक्कमपणे पाठीशी असल्याची महंतांकरवी घोषणा करून घेत धनंजय मुंडेंनी त्या माध्यमातून अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांच्यावर दबाव वाढवण्यास सुरुवात केली आहे. माझा राजीनामा घ्याल तर भगवान गडाला मानणारा लाखो वंजारी ओबीसी समाज आपल्या महायुती विरोधात जाईल, भविष्यात त्याचा फटका बसू शकतो असा अप्रत्यक्ष इशारा मुंडेंनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना देण्याचा प्रयत्न केलाय असं मानलं जातं. आता त्यांच्या या इशाऱ्याला फडणवीस व अजित पवार बधणारे नाहीयेत. उलटे असे डावपेच टाकल्यामुळे ते मुंडेंवर नाराज होतील. चौकशी यंत्रणांवरही त्याचा काही परिणाम होणार नाही.
पण धनंजय मुंडेंची पाठराखण करून महंत नामदेव शास्त्री मात्र अडचणीत आले. कालपर्यंत महंतांच्या पाया पडणारे लोक आता त्यांच्या या भूमिकेकडे संशयानं पाहू लागलेत. ज्या महंतांनी पंकजा मुंडे यांच्या डोक्यावरील पित्याचं छत्र हरवल्यानंतर त्यांना आश्रय देण्याऐवजी गडाची दारं बंद केली, त्यांनी राजकीय आरोपांनी अडचणीत आलेल्या धनंजय मुंडेंना भक्कमपणे पाठिंबा कसा काय जाहीर केला असा प्रश्न आता समाज विचारू लागलाय. गडावर राजकारणाला जागा नाही असं म्हणणारे महंत आरोपीच्या पिंजऱ्यात उभ्या असलेल्या धनंजय मुंडेंना कसं काय अभय देत आहेत असा जाब जनता विचारू लागली आहे. इतकंच नव्हे तर संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या मारेकऱ्यांची मानसिकता काय होती हे आधी मीडियानं समजून घ्यावं. या आरोपींनाही पूर्वी मारहाण झाली होती असं सांगून महंत अप्रत्यक्षपणे हत्येच्या कृतीचं समर्थन तर करत नाहीयेत ना, असा प्रश्न मनोज जरांगे पाटील यांच्यासह अनेक जण उपस्थित करतायत. धनंजय मुंडे व महंतांचे शिष्य गुरुचं नातं आहे यात शंका नाही, पण एखादा शिष्य चुकीचं वागत असेल तर कान धरून त्याला त्याची चूक लक्षात आणून देणं गुरुचं कर्तव्य असतं. मात्र त्याच्या चुकांवर पांघरून घालण्याची महंतांनी जी कृती केली त्याला जनता मान्य करणार नाही. ज्या धनंजय मुंडेंचे पक्षप्रमुख अजित पवार आता त्यांच्या चुकांवर पांघरून घालण्यास तयार नाहीत, त्या चुकांवर महंतांनी पांघरून घालण्याची चूक का करावी? ज्या देशमुख कुटुंबियांनी पितृछत्र गमावलं त्यांनी फोडलेला टाहो ऐकण्याऐवजी आपलं मंत्रिपद वाचवण्यासाठी गडाच्या मागे लपण्याचे डावपेच आखणाऱ्या एका राजकारणाच्या कुटील कारस्थानाचं महंतांनी बळी का पडावं हा जनतेचा प्रश्न आहे. याचं उत्तर महंतांना द्यावं लागेल. माणूस कुणीही असो तो चुकत असतो. धनंजय मुंडे चुकले असतील तर त्यांनी मंत्रिपदापासून दूर होण्याची नैतिकता दाखवावी व नामदेव शास्त्री चुकले असतील तर त्यांनीही आपल्या भूमिकेत दुरुस्ती करावी, एवढीच या निमित्तानं अपेक्षा आहे.